पिंपरी चिंचवड पुणे येथील विश्व हिंदू परिषदेच्या मातृशक्तीच्या जिल्हा उपाध्यक्षा भक्ती साळवी व थेरगाव येथील मातृशक्तीच्या संयोजिका आशा घोलप यांनी दुचाकीवर जाऊन अवघ्या 12 दिवसात 3000 किलोमीटरचा प्रवास करून नर्मदा परिक्रमा पूर्ण करून अहिल्यानगर येथे आले असता नालेगाव येथील जनकल्याण रक्तकेंद्रात विश्व हिंदू परिषद व जनकल्याण परिवाराच्या वतीने त्यांचा शाल व पुष्पगुच्छ तसेच जनकल्याण रक्तकेंद्राची संवेदना ही पुस्तिका भेट देऊन सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे विशेष संपर्क विभागाचे प्रमुख गजेंद्र सोनवणे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमोल भांबरकर, मुकुल गंधे, जनकल्याण रक्त केंद्राचे प्रशासकीय अधिकारी सागर उंडे, जनसंपर्क अधिकारी शरद बळे, डॉक्टर गौरी जोशी, स्मिता बडवे, सोनाली खांडरे, अमित टकले, विनिता धामणगावकर, मनीषा जोशी, चंद्रकला फंड, बाळासाहेब खरपुडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुकुल गंधे यांनी केले तर आभार सागर उंडे यांनी मानले. नर्मदा परिक्रमा हिंदूंची पवित्र यात्रा आहे. नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्याचे भाग्य आम्हाला लाभले आहे. जीवन जगत असताना प्रत्येकाने एकदा तरी नर्मदेची परिक्रमा करावी, तसेच देव, देश, धर्मासाठी संतांनी दाखवलेल्या मार्गाचे अनुकरण करावे. या यात्रेसाठी पिंपरी चिंचवडचे जिल्हा संयोजक गोविंद देशपांडे यांचे मार्गदर्शन लाभले. नर्मदा परिक्रमाच्या यात्रेत जो आनंद मिळतो तो अमर्याद आहे, असे भक्ती साळवी यांनी सांगितले आहे. उत्तर महाराष्ट्र.
मी आशा घोलप, थेरगाव, पिंपरी चिंचवड इथून नर्मदा परिक्रमेला सुरुवात केली. परिक्रमेचा सांगण्याचा उद्देश म्हणजे अनुभव आलेला आम्हाला दोघींना. भक्ती साळवीच्या सोबत जाताना रस्त्या रस्त्याने अनुभव बरेच आले, म्हणजे सांगण्यासारखं बरेच आहेत, पण इतके काही शब्दात सांगता येण्यासारखे नाही. मोह सोडून आपण वारीत जातो तसंच हे नर्मदा मैयाची आपली परिक्रमा, आणि त्याच्यात आपल्याला किती कमी जरूरत, काही भेटतंय नाही भेटत, पण मैया आपली काळजी घेतेच, पण काही भेटतंय नाही भेटत त्याची आशा नसते, पण ती मैया वेळोवेळी आपली पूर्ण करत असते. त्या उद्देशाने आपण चालत असतो की मला मैया भेटली पाहिजे, मग त्या उद्देशाने आपण चालतो, ती ओढ असते आपल्याला. आणि त्या ओढ्याच्या नंतर आपल्याला काय त्रास होतो, आपले पाय दुखतात, आपले हात दुखतात, आपली पाटण दुखती गाडं चालवताना, ह्याचा काही आपल्याला भान राहत नाही. तिथपर्यंत जाण्याचा आपण प्रयत्न करतो. तो जाण्याचा प्रयत्न करत असताना परत वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करणारे काही वरिष्ठ असतील, काही लहान असतील, काही थोर असतील, काही संत मंडळी असतील, ते आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत चालतात. आणि वेळोवेळी मार्गदर्शन करत असताना आपल्याला मैयाच्या जवळजवळ घेऊन जात असतात. म्हणजे आपल्याला वाटतं की पुढं अडचणी काय येणार आहे हे माहीत नसतं, पण आपल्या अडचणी निरसन करणारे हे संतजन आपल्याला रस्त्या रस्त्याने मिळत असतात आणि ते संतजन आपल्याला मार्गदर्शन करतात, त्यामुळे आपल्या सगळ्या अडचणी दूर होतात. म्हणून आपण म्हणतो की आपल्याला नाही का संतांचे पहिले पाय धरले पाहिजेत आणि नंतर देव आपल्याला मिळतो. म्हणजे पहिले हे रस्त्यातले ऋषी मुनींनी जे बसून आपल्याला जे मार्गदर्शन करतायत, म्हणजे मी लय सामान्य घरातली आहे, म्हणजे ह्याचा काही भाग नाही, पण नर्मदा मैयाची परिक्रमा हे परिक्रमेत आल्यानंतरच अनुभव सांगता येतील. अशी काही लिहून ठेवण्यासारखे नाही किंवा सांगता येण्यासारखे नाही, शब्दात मांडण्यासारखे नाही आहेत. आणि ते स्वतः आपण आईच्या कुशीत कसं जवळजवळ जातो, आईने जन्म दिला आहे, पण ही तर सगळ्यांची मैया आहे आणि तिच्या जवळजवळ जात असताना आई आपल्याला हळूवारपणे कशी काळजी घेते. आज मला ताक प्यायचं होतं तर कुणीतरी मैया येतील म्हणते तुम्हाला ताक देऊ का, हा अनुभव आमचा. भूक लागली कुणीतरी रस्त्यात आपल्याला पाकिट देतं आणि म्हणतं मैया एक खालो रस्ते मी, म्हणजे हीच काळजी घेतली तिने. ही अध्यात्माची आपल्याला एक विश्वास की पुढं मला काय मिळणार आहे किंवा काय मिळणार नाही ह्याची काहीच नाही, पण आपला रस्ता एकदम व्यवस्थित पार पडणार. आणि समजा आता आमची गाडीवर आम्ही टू व्हीलरवर प्रवास केलेला आहे आणि ती आमची गाडी आता डोंगराळ भागात अडकली तर एखादा संतजन कुणीतरी मध्ये येणार, म्हणणार चला तर माई आमच्या गाडीवर बसा, तुमची गाडी आम्ही काढतो. म्हणजे ही अशी मदत आपल्याला होणार आहे. आणि ह्या मदत अनुभव असे भरपूर आहेत, सांगता येण्यासारखे नाही आहेत, थोडक्यात सांगितलं. आणि मैयाचा प्रवास खूप छान झाला, माझ्या मैत्रिणीमुळं झाला, भक्ती साळवीमुळं आणि तुमच्या सगळ्यांमुळं, म्हणजे आशीर्वाद आईवडिलाचे, बहिणी बाळांचे आणि आपल्या भजनी मंडळाचे आमच्या. ते मागे पुढे विचारत होते तू कसा करते प्रवास, तू कसा करते, तर असाच अनुभव सांगत सांगत त्यांना असं वाटायचं की आम्ही पण प्रवास करतोय. बस थोडक्यात.
नमस्कार, मी भक्ती साळवी. फुगेवाडीतून आम्ही 21 तारखेला सकाळी टू व्हीलरवरती, प्लेजर आहे गाडी हिरोची, तर त्याच्यावरती मी आणि आशाताई घोलप आम्ही दोघीजणी निघालो. नर्मदा परिक्रमा ही जी यात्रा आहे ती महिलांसाठी तर अतिशय सुरक्षित आहे. कुठेही घाबरण्याचं कारण नाही आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला खूप काळजी घेतली जाते. एक महिला करते. आता आम्ही दोघीजणी, मी आणि आशाताई दोघीजणी करत होतो, तर आम्हाला खूप ठिकाणी इतकी जपवणूक घेतली गेलेली आहे आणि सुरक्षा प्रत्येक ठिकाणी की नाही, जशी आपल्या लेकींची काळजी घेतो, आई बाबा जशी आपल्या लेकींची काळजी घेतो, तर तशी आमची काळजी घेतली गेली आहे. प्रत्येक ठिकाणी उशीर म्हणजे काळोख पडलेला आहे, मग आम्हाला थांबायचं आहे, कुठे राहायचं आहे, नाही नाही, आपण परिक्रमा करताय तर दोघीजणी आहात तर अतिशय सिक्युअर्डपणे, म्हणजे इतकी लोकांनी आमची घेतली आहे ना काळजी की त्याच्यासाठी महिलांनी तर केलीच पाहिजे ही यात्रा. आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप यात्रा आहे आणि खूप लोकांचे समज आहेत की नर्मदा परिक्रमा ही फार अवघड आहे किंवा आपला विश्वास फक्त ठेवा की सहजतेने होणार आहे ही यात्रा. अतिशय सहजतेने, फक्त ठाम राहा, विश्वास ठेवा की ही यात्रा माझ्याकडून होईल. मनामध्ये आपली इच्छाशक्ती जर असेल व्यवस्थित तर सहजतेने, सुलभतेने, सुरक्षितरित्या ही यात्रा होते.
धन्यवाद. पूर्ण हा प्रवास हा डोंगर दऱ्याखोऱ्यातून सगळ्यातूनच झालेला आहे. पण रस्ते आता खरंच आहे, मोदी सरकार जे आहे आपलं, खरंच आपले पिता आहेत ते आणि त्यांच्यामुळे इतके रस्ते सुखकर असलं. थोडासाच आम्हाला जरासं रस्त्याचं काम चालू असल्यामुळे जरासा एक दिवस झाला, पण तिथे सुद्धा खूप लोक मदतीला आलेले होते. दुसरी गोष्ट, आमचा टोटल प्रवास झालेला आहे 2970 ते 80 किलोमीटर झाले, म्हणजे जवळजवळ 3000 किलोमीटरचा झालेला आहे. आणि तिथून पुढे मग घरापासून घरापर्यंत तर मग 600 किलोमीटरवरती घर आहे, जाताना 600 येताना, असं साधारणतः 4300पर्यंत आमचा सगळा टोटल प्रवास जाईल. आतापर्यंत सगळ्यांनीच आम्हाला खूप छान मदत केली. इथे जनकल्याण मध्ये आमचं खरं खूप चांगलं स्वागत झालं जनकल्याण रक्तपेढीमध्ये आणि त्यांनी खूप खूप प्रेमाने आमचं स्वागत केलं. खूप खूप धन्यवाद. नर्मदे हर.
हे यात्रा सुद्धा केलेल्या आहेत व आता ही नर्मदा परिक्रमा करून त्यांना एक मोठी शक्ती त्यांच्या हातून व अध्यात्मातून मोठा परमार्थ हा साध्य करण्यासाठी त्यांनी ही यात्रा, पवित्र यात्रा ही घडवलेली आहे व यातून ते अनेक जणांना या यात्रा घडवण्यासाठी निश्चितपणे या राष्ट्रकार्यासाठी प्रयत्नशील राहतील अशी मी यातर्फे त्यांचा यथोचित सन्मान करून आशा बाळगतो.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.